हाय गाईस, आता वाजलेत नऊ. तर चला आता स्वयंपाक करायचा आहे. काय स्वयंपाक करू सुचत नाही. तर इथं आहे भाजी. मम्मीने काल भाजी आणून दिली मला. कोथिंबीर वगैरे आणून दिलं, वाटाणा आणून दिला आहे. बघू शकता माझी भाजी. मला भाजीचं टेन्शन नाही कारण मम्मी आणून देते. सो काय तर टमाटे वगैरे आहे. एवढी भाजी मम्मीने आणून दिली. तर चला आता करते बटाट्याची भाजी करते आणि चपा हे करते, भात करते. चपात्या तर आहेत, तेवढं करते. हर हर महादेव. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, Anvi swati vlog या चॅनलवरती. तर इथं चाललेलं आहे माझं स्वयंपाक करणं आणि रात्रीचं स्वयंपाक आहे. तर म्हणलं सकाळच्या चपात्या आहेत तशाच, म्हणलं राहू दे, मग भाजीच केलं, म्हणजे पातळ भाजीच केली आणि त्याच्यानंतर बटाट्याची भाजी केली होती. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे बटाट्याची भाजी करते आता. आणि रात्रीच्या चपात्या वगैरे पण ती गावाकडनं चपात्या वगैरे आणल्या होत्या, तेवढ्याच उरलेल्या, खूप दिल्या होत्या सासूनी, तर तेवढ्याच उरल्या होत्या. मग त्या पण नीट ठेवल्या, त्या ह्याच्यात होत्या कापडात. म्हणलं आता तेवढंच राहिलं तर वरती करून ठेवूया. आणि माझी रात्रीची अशी घाई गडबड चालू चालू असते. अन्वीला काय आता अन्वीला आहे सांभाळायला, त्याच्यामुळं Anvi काय आता जास्त मध्ये मध्ये करत नाही, तिला आहे सांभाळायला तिचे काका. मग तिला घेऊन बसले होते आणि माझं चालू होतं मग करणं. आणि संध्याकाळच्या टायमाला थोडं चटपटीत खाऊ वाटतं, थोडंफार असतं, मग मी आणून ठेवतच असते घरी. तर इथं बॉबी वगैरे तळत होते, थोडीच तळत होते, थोडीच तळली कारण खोकला वगैरे झाला तर अजून जात नाही, पण खाऊ वाटत होती, म्हणलं चला तळूया थोडं. आणि मग तेवढे तळत होते आणि त्याच्यानंतर भाजीच केली, जास्त काही केलं नाही. आणि कसं असतं रात्रीच्या टायमाला थोडं चवीचं असलं ना, दिवसभर तर आपण ते आहे तेच खातो आणि रात्रीच्या टायमाला थोडं चवीचं असलं ना बरं वाटतं. सो अशा प्रकारे रात्रीचं माझं असतं. आणि सगळेजण मी जास्त करून रात्रीचं शूट करत नाही, म्हटलं चला आज वेळ भेटला आहे तर करूया. आता जास्त वेळ भेटत नाही कारण कामं इतके झालेत ना की सांग सांगू शकत नाही मी, त्याच्यामुळे ना मला रात्रीचा वेळच भेटत नाही. पण ठीक आहे म्हणलं आता वेळ भेटला आहे तर पटकन करूया. तर अशा प्रकारे माझी भाजी चालू आहे. तुम्ही बघू शकता मी काही एवढं तामझाम करत बसत नाही, जेवढ्या साध्या सोप्या पद्धतीने करते आली तेवढी करते आणि तेवढंच चवीचं करते. आणि इथं भात लावत होते, <clears throat> तर एकासोबत दोन काम उरकून घ्यायचे. इथं बाहेर मसाला तयार होतो तोपर्यंत आपलं दुसरं काम करून घ्यायचं. आणि चाललं होतं मध्ये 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 मध्ये, पण ठीक आहे म्हणलं जाऊ दे, तर पण एवढी सत्वत नव्हते. तर माझं चाललं होतं करणं. आणि घरचे कामं कसं आता थोडं सोपं पडतं कारण आलेली आहे सांभाळायला म्हणल्यावर थोडंसं थोडं हे होतं मग. पण मी आत्ताच म्हणजे मम्मीकडे संध्याकाळी जात असते, तुम्हाला तर माहिती आहे. आणि संध्याकाळी नऊ वाजता स्वयंपाक असा सुरू करते आणि दहा वाजेपर्यंत तो पण येतो, नवरा पण येतो माझा.
ते उशिराच येतो त्याच्यामुळे उशिराच करते थोडं. आणि दिराला पण ना ती म्हणजे आता आले ते तर जेव म्हणलं तर नाही, ते येऊ दे म्हणतात. मग त्याच्यामुळं लवकर करून काय उपयोगच नाही, मग गरम गरम जेवायला मजा येते आहे का नाही. मग त्याच्यामुळं लव थोडं उशिराच करते मी. आणि मम्मीकडं पण जात संध्याकाळचंच जाते, दिवसभर काय जात नाही, कारण नाही Anvi ना तिथं गेली ना खूप आगाऊपणा करते, म्हणजे दोन मिनटं असं बसू बसू देत नाही शांत. मग त्याच्यामुळं संध्याकाळचं थोडं थोडंसं आपलं फिरून येते आणि परत घरीच बसते येऊन. मग इथं अशा प्रकारे बघा एवढं सगळं मी केलेलं आहे. आणि शेंगदाण्याचं कूट वगैरे टाकून जरा बरं वाटतं. मला वाटत नव्हतं की शेंगदाण्याचं कूट टाकावं, पण तरी मी टाकलं, कारण कसं आहे आता मी तर राहिले थोडं चव येते ना शेंगदाण्याच्या कूटनी, तशी पण चव येते. मला तर शेंगदाण्याचं कूट नाही टाकलेलंच आवडतं, पण आता आपण एकटे नाही आहे, ते पण आहेत म्हणल्यावर स्व दीर पण आहेत, सगळे जेवायला आहेत, त्याच्यामुळं थोडंसं टाकलं जाऊ दे, थोडं जास्त पण होईल त्याच्यामुळं टाकलं. आणि जेवढं पाहिजे तेवढंच करते भाजी, जेवढं तर पाहिजे तेवढीच करते भाजी. आणि इथं आता माझी चालली सकाळची तयारी, बघू शकता तुम्ही. आणि सकाळी तिचे पप्पा बघा कसे सतवतात Anviला.
तुझा पप्पा मारला ना? काय केला? आ चाकू नाही मारत बाबा. तुला पप्पा काय केला? फट्ट मारला. मारू? आ मारू का?
शहाणपणा करते का? हा,
हो मग काय काय केला? फट्ट बॉल तुला मारू. <laughs> पप्पाला नाही मारायचं यानो, ओरडायचं. ए माझी मम्मी मारते म्हणायचं. काय म्हणायचं? काय म्हणायचं पप्पाला?
उलट उलट बोलते.
जाऊ दे झुकडे. ए गप ना, ग बस लेकराला माझ्या उगाच मग रडतय. जाऊ दे माझ्या पिल्ले, सोड मग. मारू चल उठ, मी मारते. चल त्याला, चल चल मारू आपण, चल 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 तू चल, मारते थांब तुला.
अरे मग.
बघ कुठे मला नाही माहिती. सरक सरक मी मारते, चल चल मी मारते, चल मी मारते.
तर आता तुम्ही बघितलं असेल Anviचे पप्पा Anviला किती सकाळ, हा आहे सकाळचा व्हिडिओ. तर मी तर सकाळी पण स्वयंपाकच करते, लय कंटाळा आलाय स्वयंपाकाचा यार, दिवस रात्र नुसतं स्वयंपाक स्वयंपाक स्वयंपाकच चालू आहे माझा. पण ठीक आहे जाऊ दे आता, काय घरी दोघं असल्यावर काय होत वाटत नाही, दोघं असल्यावर पण करावं लागायचं, पण एवढं नाही, ठीक आहे जाऊ दे. आणि सकाळचं ह्या Anviच्या पप्पांना Anviला लई सतवत असतात, सारखं तिला रडवतो, चांगलं बोलतच नाही, काहीतरी उलटं बोलायचं, मग ती रडती, मग जास्त हे करती, मग माझ्या पाठीमागं लागती. हे दोघांचं सकाळचं असंच चालू असतं हे. आणि ते पहिल्यांदाच नाही आहे, तो पण चिडवतो आणि ही पण अशी करते. आणि त्याच्यानंतर मग अशा प्रकारे जाऊ दे, आता या दोघांचं पुरण चालूच राहणार.
मग.
तर माझा अशा प्रकारे सकाळचा स्वयंपाक, म्हणजे सकाळची एवढी तयारी करावी लागते. उरलेला भात रात्रीचा वगैरे गरम करत असते. आजच उरला, रोज उरत नाही, थोडासाच उरला होता, तो पण गरम केला. इथं चहा ठेवला होता, चहा पण झालेला आहे. तर आजचा व्लॉग कसा वाटला मला नक्की.